हाय, शुभ सकाळ सगळ्यांना, नमस्कार. तर आपला ब्लॉग व्हिडिओ चालू होत आहे, तर व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज होळी धुलवट आहे, काल होळी होती, तर होळी करायला पण काल मला खूप उशीर झाला, काय कामानिमित्ताने हे झालं. आणि आहोने मला एक गिफ्ट दिलं, तर काय दिलं माहिती का? तर चला बघू, मी दाखवते तुम्हाला काय दिले त्यांनी. तर न सांगता न काय बोलता मला माहीतसुद्धा नव्हतं की फोन आणलेला आहे त्यांनी माझ्यासाठी. तर फोन आपण हे करूयात. तर मी कालच आणून ठेवला, पण काल काय वेळच भेटला नाही मला, त्यामुळे मी काय व्हिडिओ काढला नाही. तर आज व्हिडिओ काढते. तर मोबाईल बघा, जवळ ये दादू. असा हा फोन घेऊन आणलेला आहे त्यांनी माझ्यासाठी. तर काय होतं का नाही, आपल्याला फोनची गरज पण होती मला, आणि माझ्या मोबाईलला, त्या जुन्या मोबाईलला क्लिअरिटी जरा थोडीशी हे होत होती. एके दिवशी का काय त्यांना मी व्हिडिओ काढायला बोलले, तर व्हिडिओ जरा थोडासा हेच झाला, म्हणून मग मी दुसऱ्यांचा फोनवरून व्हिडिओ काढला होता. तर त्यांना मग ते म्हणले जाऊ दे, तुला गरज आहे मोबाईलसाठी, तुला लागतोय फोन, म्हणून हा मला न सांगता फोन घेऊन आलेले आहेत. आलेत पण हप्ते तू फेड बोललेत, कॅश मी दिली तिथं, पण तू मला हप्ते द्यायचे. तीस तीस हजार कॅश दे आणि तीस हजार माझे माझे महिन्याला तू तीन हजार नाही दे, दोन हजार दे, तुझे कामातले काय येतील ते देऊन टाक. तर बरं म्हणलं चालते देते. तर त्यांना हप्त्याने मोबाईल द्यायचा आहे, पण जाऊ द्या, फोन तरी आला. पण पोरं पण माझ्यापेक्षा पोरं खुश झाली, कारण मम्मीसाठी ला फोन, त्यांना व्हिडिओसाठी फोन आला म्हणून. आणि मोबाईलसाठी आपल्याला मोबाईलवर आपल्याला गिफ्ट पण छान भेटलेलं आहे. तर हे घड्याळ भेटलेलं आहे असं छान. तर सिद्धार्थला हा घड्याळ नाही आवडलं, म्हणजे आता तो नववीला जाईल त्यामुळे तो नको बोललाय मला. तर हिंदवी घेईल आपली. आणि त्याच्याबरोबर हे स्टँड एक स्टँड तर खूप गरजेचं आहे आणि हे आम्हाला लागतंच साऊंड ह्याला. तर कसं लागतं माहिती का, आता समजा स्टेरेसवर गेलो, मटेरियल बनवला, तर त्यासाठी कधी मुलं असत अगर नसतात, पण शाळेला गेले की मग स्टँडची गरज लागते, त्यासाठी हे बरं आहे आपलं स्टँड लावलं, व्हिडिओ काढलं, हे म्हटलं हे तर लागत होतं, हे दिले. आणि अजून एक साऊंड का काय येणार आहेत ना सिद्धार्थ, साऊंड येणार आहेत. तर असे हे गिफ्ट मला काल भेटलेलं आहे. तर मी आज व्हिडिओ काढून टाकला तुम्हाला. तर म्हणलं चला, रात्री पण बोलले त्यांनी, तर म्हणले मी नाही आणला मोबाईल, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की मी पैसे नाही देणार, मग हा फोन तुझाच झाला ना, मग मी नाही आणला, पण त्यांनीच आणलाय, पण पैसे दे बोलले. तर चला सगळ्याला आता आज पापड करायचे आहेत उडदाचे, पण काय झालं आमची सकाळपासून लाईटच जाते, लाईट काय राही नाही. मग आता बघू आज होतील की उद्या होतील. ऑर्डर घेतलेल्या आहेत पण पापड बनवायचे. ऑर्डर पण मटेरियल आपला भरपूर आहे, तर ऑर्डरी चालल्यात हळूहळू आपल्या तशा चांगल्या. आता उद्या आज मोबाईल गावात जाऊन ह्या मोबाईलमध्ये ह्या मोबाईलमध्ये कसं कस्टमरचे सगळे आपले यूट्यूब फॅमिलीचे हे जे नंबर आलेले आहेत माझे, त्या मोबाईलमध्ये रात्री टाकलं पण होतं, पण सगळं ह्या मोबाईलमध्ये आहे, काही येते काय नाही. गुगल परवर मी नावं नाही हे केलेले, म्हणजे फोनच्या इथले केले असले तर सगळे येतात. मग त्यामुळं मग काय जाऊ द्या म्हणलं, ह्या मोबाईलमध्ये नवीनच कार्ड टाकणार मी आणि तो हाय तोच मोबाईलमध्ये ठेवणार, वापरायला होईल म्हणून. मग हे आता उद्या चार वाजता गावात गेले दुपारी घ्यायच्यात हे करत, तर उद्यापासून तुमचे नवीन व्हिडिओ येतील. आजचा व्हिडिओ आपला हा आपल्या जुन्या मोबाईलमध्येच काढलेला आहे, नवीन मोबाईलमध्ये पासून उद्यापासून त्यात व्हिडिओ येते. तर सगळ्याला बाय.